नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण कोंबड्यांच्या रिलेटेड इथे व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर खूप दिवस झालेले आहेत आणि संध्याकाळची वेळ आहे. तर सगळ्यात अगोदर जे आहे कोंबड्यांना <clears throat> इथे संध्याकाळची वेळ झाल्यानंतर लाईट लावायचा असतो. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तर कोंबड्यांचा इथे संदर्भात मी घेऊन आलेले आहे. बऱ्याचशा ज्या कोंबड्या असतात जे पोटात लहान लहान किडे तयार होतात, तर त्यामुळे माझ्या बऱ्याचशा कोंबड्या मेलेल्या आहेत आणि दिवसाचे 4-5 4-5 जरी मरतायत तरी आता सध्या प्रमाण कमी झालेलं आहे. आणि त्यांच्या पोटामध्ये बारीक बारीक जे अळ्या पडलेल्या होत्या तर त्यांचं प्रमाण आम्ही थांबवण्यासाठी कुठलं औषध वापरलेलं आहे, तर इथे मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे आहे ते औषध, तुम्ही बघू शकता जवळून, पण मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते आहे. तर मी तुम्हाला याचा फोटो पण इथे वरती आपला व्हिडिओ एडिट करताना मी टाकून देईल. तर अशा पद्धतीचं हे औषध आहे. कोंबड्यांच्या पोटामध्ये जे अळीचं प्रमाण झालेलं होतं, बारीक बारीक अगदी जशा आपल्या भाजीपाल्यामध्ये कशा अळी निघतात, एकदम छोट्या छोट्याशा अळी होतात, तर ह्या कोंबड्यांच्या पोटामध्ये पण झालेल्या होत्या. आणि याच्यासाठी आम्ही डॉक्टर आमच्या पोल्ट्रीला या, म्हणजे आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली होती आणि मग डॉक्टर पण इथे आले आणि डॉक्टरांनी आम्हाला जे आहे तर ही 2 बॉटल आहे, तर ह्या 2 बॉटल औषधाच्या त्यावेळी दिलेल्या होत्या. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोंबड्यांच्या पोटामधल्या अळ्या पण दाखवणार आहे की कशा पद्धतीने कोंबड्यांच्या पोटामध्ये अळ्या तयार झालेल्या असतात. आणि आम्ही पण पहिल्यांदाच हे बघितलेलं होतं की अशा पद्धतीने पण होऊ शकतं का. तर मग हे 2 बॉटल जे आहे तर 24-24 तासाच्या अंतरावर डॉक्टरांनी पाण्यामध्ये टाकायला लावलेलं होतं. तर पोल्ट्रीमध्ये माझी औषधाची जी टाकी आहे ती अगदी सेपरेट आहे आणि हे जे औषध आहे तर ते जसं की आज संध्याकाळी 4 वाजता टाकलं आणि मग डायरेक्टली उद्या संध्याकाळी जे आहे तर 4 वाजता हे दोन्ही औषधं आज अर्धं टाकायचं आणि उद्या अर्धं टाकायचं. तर त्यानंतर ह्या 2 बॉटल ज्या आहेत ह्या 3 दिवस टाकायच्या आहेत आपल्याला. निम्म्या निम्म्या करून आम्ही ह्या 3 दिवसाचा कोर्स कंप्लीट केला. 2 बॉटल समप्रमाणामध्ये 3 दिवस टाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे तर कोंबड्यांच्या ज्या पोटात अळ्या होत्या तर त्याचं जे प्रमाण होतं ते एकदम अचानक बंद झालेलं आहे. आणि म्हणजे कोंबड्यांच्या पोटामध्ये अळी जी आहे ते राहिलेलीच नव्हती. तर ह्या औषधाचं
म्हणजे 100 mlची बॉटल आहे तर ह्या 2 बॉटल 200 mlच्या होतात. तर 70 ml आपल्याला आज टाकायचं आहे, उद्या 70 आणि परवा दिवशी 70, असं 3 दिवस हे औषध आपल्याला इथे कंटिन्यू करायचं आहे. आणि आज संध्याकाळी टाकलं की उद्या संध्याकाळी आणि परवा संध्याकाळी, तर अशा पद्धतीने ह्या 2 बॉटल 3 दिवस वापरायच्या आहे.
तुम्ही डॉक्टरांना विचारू शकता, डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता तुम्ही जर तुमच्या कोंबड्यांना असा त्रास होत असेल किंवा. आणि पाणी शुद्ध करण्याचं औषधसुद्धा मिळतं. कोंबड्यांसाठी खूप प्रकारचे औषधं आहेत. तर मी सगळ्या प्रकारचे औषधं जे आहेत तर ते कोंबड्यांसाठी वापरत असते.
तर पाणी शुद्ध करण्याचं पण एक औषध आहे. तर मी पाणी शुद्ध करण्यासाठी कुठलं औषध वापरते तर मी तेही तुम्हाला आज दाखवून देणार आहे की कोंबड्या जर आजारी पडत असल्या आणि पाणी तुम्हाला माहितीच आहे की जेव्हा कोंबड्या घाण करतातच पाण्यामध्ये, मी कितीही भांडे स्वच्छ केली तरी त्याचा जो आहे जास्त असा फरक नसतो. किती पण भांडे मी स्वच्छ केली तरी लगेचच ते पाय देणार आणि हे जे भांडे आहे पाण्याचे ते घाण होतात. तर खूप जास्त पद्धतीने भांडे जर खूप जास्त प्रमाणात पाणी जे काळं होतं, त्यांची जी विष्ठा असते ती पाण्यात थोडीफार तरी मिक्स होते. तर मग अशा वेळी काय करायचं आहे, तर अशा वेळी जे आहे तर आपण पाणी शुद्ध करण्याचं औषध मिळतं, तर ते पाण्यामध्ये पाण्याच्या टाकीत टाकून द्यायचं, अगदी थोडं टाकायचं आहे. तर मी ते पाणी किती औषध टाकते तर चला मी ते तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे की हे औषध जे आहे तर टाकते आणि ते पाणी हलवून घ्यायचं असतं आणि मग ते कोंबड्या दिवसभर पितात. म्हणजे जे जंतू असतात पाण्यातले ते निर्जंतुक पाणी म्हणून ते कोंबड्या पितात आणि त्यांना जास्त जे आजार होणार आहे तर त्यांचे प्रमाण कमी होतं आजाराचं. तर माझ्याकडे खूप औषधांचे स्टॉक आहे, तुम्ही पाठीमागे रॅकमध्ये बघू शकता. तर औषधं जे आहेत इथे सगळं ठेवलेले आहे. तर चला मी तुम्हाला औषधे जवळून दाखवते. तर कोंबड्यांची जी आहे तर हे तुम्ही औषध बघू शकता. आता हे ड्रम आहे तर हे जुनी आहे, तर हे मोकळे झालेले आहेत. आता हे जे आहेत जे पोटात अळ्या झाल्या होत्या त्याच्यासाठी हे औषध आणलेलं होतं. तर हे औषध तुम्ही आता इथे जवळून बघू शकता. याचं नाव काय आहे तर व्हिडिओमध्ये मगाशी तुम्हाला व्यवस्थित दिसलं नव्हतं, पण आता तुम्ही बघा. तर हे आहे ते औषध आणि याचं नाव पण तुम्हाला एकदम असं जवळून आता बघायला मिळालेलं आहे. तर हे पण औषध आम्ही कोंबड्यांसाठी आणि हे औषध आपण जनावरांसाठी सुद्धा वापरू शकतो. तर हा घरचाच माझा ड्रम आहे, तर हा पण औषध असंच आहे, तर याचा स्टिकर निघलेला आहे. आणि हे जे आहे वेटलिव्ह म्हणून, तर हे लिव्हर टॉनिक म्हणून याचा वापर करतो. पहिल्यापासून हे औषध जे आहे तर मी माझ्या कोंबड्यांना, हे जे पिल्लं आहेत हे जे आता मोठे झालेले आहेत तर यांना मी औषध देते. पहिल्यापासून हे औषध दिल्यामुळे माझ्या ज्या कोंबड्या आहेत त्यांचे पंख अजिबात गळालेले नाही आहेत आणि यांचा आहार उत्कृष्ट पद्धतीने झालेला आहे. आता कोंबड्यांची मर ही नेहमीच होत असते, तर त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात की जिथे पोल्ट्री आहे तिथे मरझड चालू असते कोंबड्यांची, थोड्याफार प्रमाणात ते सहन करावं लागतं. तर वेटलिव्ह म्हणून हे औषध आहे आणि याने जे आहे तर लिव्हर त्यांचं आहे तर लिव्हर खराब होत नाही आहे किंवा मग लिव्हरसाठी हे टॉनिक म्हणून, लिव्हर टॉनिक म्हणूनच आम्हाला हे औषध सजेस्ट केलेलं होतं, म्हणून आम्ही ते घेऊन आलो. तर हे प्रत्येक तुम्ही बघू शकता इथे आपण शेळी आहे इथे आणि मांजर पण आहे, इथे एक डॉगीचं चित्र आहे, कॅमल आहे, हॉर्स आहे, मेंढी आहे आणि प्लस आपण इथे गाय पण आहे आणि कोंबडी पण आहे. तर आपण ऑल ॲनिमल्ससाठी हे जे आहे औषध वापरू शकतो. तर हे 5 लिटरचा ड्रम आणलेला आहे. तर असे नेहमीचे माझे 4-5 ड्रम आत्तापर्यंत झालेले आहेत आणि तुम्हाला ह्या औषधाबद्दल मी माहिती दिलेलीच आहे. सध्या मी हे औषध स्टॉप केलेलं आहे. तर हे औषध दिल्यानंतर कोंबड्या बंद केलं आहे, त्यात अजून पण औषध आहे, पण मी हे स्टॉप केलेलं आहे काही दिवस. पण याचा मागची जे आमचा लॉट होता त्याच्यासाठी हे औषध खूप बेस्ट होतं आणि म्हणून आम्ही हे औषध कंटिन्यू ठेवलं होतं. कुठल्याही औषधावर मी इथे आक्षेप घेणार नाही आहे, कारण मला हे औषधाचा रिझल्ट मागच्या वर्षी एकदम बेटर आलेला होता. मागच्या वर्षी नाही तर मागच्या लॉटला व्यवस्थित आलेला रिझल्ट खूप छान आला होता. ऑस्टोवेट म्हणून हे औषध होतं आणि खरंच खूप सुंदर रिझल्ट मला आलेला होता. या औषधाने कोंबड्यांची गळालेली पंख रिटर्न पुन्हा यायला लागलेली होती. आणि ही जे आहेत पिल्लं लहान असल्यापासून मी देते आहे. तर हे पाणी शुद्ध करण्याचं नाही तर हे लिव्हर टॉनिक म्हणून याचा मी वापर करतो. आणि यांनी दुसरं एक औषध तुम्हाला सजेस्ट करते, म्हणजे हे तुम्हाला कुणाला डॉक्टरांना विचारायची गरज आहे किंवा नाही आहे, असं नाही विचारलं तरी चालेल, तुम्ही घरी पण हे औषध वापरू शकता. तर H+ liquid म्हणून आहे, तर हे नाव तुम्ही बघू शकता. वाटलं तर तुम्ही डायरेक्टली जे शॉप असतं कोंबड्यांचं, आपण जिथे औषधं घेतो ना तिथे जाऊन हा फोटो जरी तुम्ही दाखवला तरी तुम्हाला हे औषध जे आहे तर तिथे मिळून जाईल. आणि याचे फक्त हे जे 2 झाकणं आहे ना, तर ते मी सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 अशी 4 झाकणं पाण्यात टाकते. तर याचा खूप चांगला रिझल्ट आम्हाला आलेला आहे. आणि जसे जसे हे औषध मी टाकायला लागले तर कोंबड्याच्या निर्जंतुक म्हणतो ना आपण, ती मरण्याची संख्या कमी झालेली आहे. तरी देखील माझ्या पोल्ट्रीमध्ये एवढी काळजी घेऊन किती कोंबड्या मरतात आणि एवढी औषधं मी कोंबड्यांसाठी वापरते तरी पण किती कोंबड्या ज्या आहेत तर ह्या माझ्या मरतात. तर ते मी तुम्हाला आता लगेच संध्याकाळी दाखवणार आहे. तर हे आहे चोची जाळायचं मशीन. तर आपले जे हे बर्ड्स आहेत इकडचे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला मागे व्हिडिओ टाकला होता की हे पिल्लांमध्ये मला असं वाटतं की माझा लॉट हा फसलेला आहे. तुम्ही बघू शकता की हे पिल्लं कसे आहेत, व्हाईट कलरचे पूर्ण व्हायला लागलेले आहेत. कमेंटनुसार मला सांगितलंच होतं की यांचा जो कलर आहे तो जाणार आहे आणि त्याच पद्धतीने ह्या कोंबड्यांचा कलर आहे तो जायला लागलेला आहे आणि व्हाईट असा यांचा जो कलर व्हायला लागलेला आहे. तर हे कोंबड्या हायब्रिडमध्ये म्हणजे आपण बॉयलरमध्येच मोडणार आहे. तर चला, बॉयलर जरी झालं तरी याचा पैसा नक्कीच करणार आहे, मी घेणारच आहे. तर आता हे औषध पण नक्की सगळ्यांनी वापरावं, हे औषध खूप चांगलं आहे, याचा रिझल्ट चांगलाच आहे. तर ऑस्टोवेट हे औषध आहे, हे गाईसाठी पण मी इथे वापरत असते, कारण गाईसाठी जे आहे तर इथेच मी खाद्य भिजत घातलेलं आहे. आता संध्याकाळची वेळ आहे, आता गाईला हे खाद्य मी टाकणार आहे. आणि ह्या कॅरी बॅग्स आहेत तर मी इथे मेलेल्या कोंबड्यांसाठी इथे यांचा वापर करणार आहे. तर मी पोल्ट्रीमध्ये एंट्री करणार आहे आणि मेलेले पक्षी संध्याकाळी भरून घेणार आहे. हे तर ही बघा, ही इथे पण एक मेलेली आहे आणि इथे एक ब्लॅक कलरची, तर ही एक मेलेली आहे. तर ह्या सगळ्या 4-5 कोंबड्या झालेल्या आहेत. तर म्हणजे दिवसाच्या 5-1 कोंबड्या माझ्या इथे मरतायत आणि इथे एक 6 म्हणजे अशा कोंबड्या ज्या आहेत ह्या मरायला लागलेल्या आहेत. आणि हे काय माझं डेलीचं आहे, कधी एक मारतात, कधी 2, तर कधी 4-5 पण मारतात. तर अशा पद्धतीने बाकीच्या खूप हेल्दी कोंबड्या आहेत. तर उद्या यांच्यातली पण 1-2 मरणार आहे. ज्या खूप बारीक राहिलेल्या आहेत ना त्याच कोंबड्या मरतायत, खूप मोठ्या कोंबड्या ज्या आहेत तर त्या नाही आहेत. तर आता ही तुम्ही कोंबडी बघू शकता, ही अगदी खूप जास्त पद्धतीने इथे गुंगलेली वाटते. तर हिचे सुद्धा नंबर असू शकतो. तर हिला अगदी
नाही. तर ही ॲक्टिव्ह आहे म्हणजे ही नाही मरणार आहे. जी कोंबडी ॲक्टिव्ह नाही आहे तर ती कोंबडी मरणार असं म्हणजे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. तर या सगळ्या कोंबड्या मस्त अशा खाद्य खात आहेत. बाहेर इथं पाईपामध्ये पण मी खाद्य टाकलेलं आहे. तर पाईपातलं खाद्य भरपूर यांनी नासवलेलं आहे असं दिसून आलेलं आहे. पाईपामध्ये भरपूर खाद्य आहे, पण यांनी इथून दिसतंय की सगळं खाली सांडवलेलं आहे. तर इथे संध्याकाळची आता वेळ आहे, तर यांना आतमध्ये घ्यावं लागणार आहे. त्या अगोदर मी आता पहिल्या तर सगळ्यात अगोदर जे आहे पाणी साफ केलेलं नाही आहे, तर मी पाणी साफ करून घेणार आहे आणि हे मेलेले पिल्लं कॅरीबॅगमध्ये भरून बाहेर ठेवून देणार आहे. तर चला मी आता पिल्लं मेलेले भरणार आहे. तर आता मी गाईचं आवरून घेणार आहे. गाईचं माझं बाकीचं जरी आवरलेलं असलं तरी खाद्य आणि पाणी जे आहे तर मी संध्याकाळीच तिला देत असते, म्हणजे ती निवांत बसून घेते. आणि डायरेक्ट मग मी तिला संध्याकाळी म्हणजे 8-1 वाजता एक वैरण जर म्हटलं तर ती देत असते. तर मग ही अशा पद्धतीने इथे मी कुट्टी करून ठेवलेली आहे. तर ही कुट्टी जी आहे तर हे गाईसाठीच आहे. तर हे 2 कॅरेट आहे, तर तिचं सकाळपर्यंत भागून जाणार आहे. हे पिल्लांचं पण पाणी स्वच्छ करून घेतलेलं आहे मी आणि मेलेले पिल्लं पण मी अशा कॅरीबॅगमध्ये भरून आणलेले आहेत. तो व्हिडिओ काढायला कसं एक जण लागतं, पण इथे मी एकटीच असल्यामुळे मी सगळं मॅनेज नाही करू शकले, म्हणून मी सगळं व्हिडिओ नाही काढत बसले. मी तुम्हाला असंच सांगते आहे की छोट्या पिल्लांना मी ते खाद्य टाकलेलं होतं, अगोदरच टाकलेलं आहे आणि त्यांचं फक्त पाणी आता साफ केलं आहे. तर आता यांना सकाळपर्यंत फक्त आता ह्या थोड्या वेळाने आतमध्ये घ्यायच्या. तर आता मी बाकीची माझी संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी इथून पुढे करणार आहे. तर तुम्हाला माझा हा पोल्ट्री फार्मचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला याच्यातून काही शिकण्यासारखं असलं तर तुम्ही नक्की घ्या. आणि तुमच्याकडे जर पोल्ट्री आणि कोंबड्या असल्या तर तुम्ही ही औषधं नक्की वापरा, ही औषधं तुम्हाला फायदेशीर ठरू शकता. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगबरोबर पोल्ट्री फार्मिंगच्या. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.